नमस्कार मित्रांनो, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी आज आपल्यासमोर उपस्थित झालो आहे. मित्रांनो, दर रविवारी मी माझी एक असंग्रहित कथा आपल्याला सांगत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन मी आलो आहे. कथेचं नाव आहे पांढरी. रानमळा नावाच्या दिवाळी अंकामध्ये ही कथा प्रकाशित झाली होती. ते साल होतं एकोणीसशे ब्याऐंशी. तर ऐका ही कथा. म्हातारा डोक्यावर आंब्याच्या कोयींचं गाठोडं आणि हातात गोड तेलाची शिशी घेऊन रोडवर चढला. अगदी त्याच वेळेस एक रिकामा मेटॅडोर वाशिमकडून आला आणि फाट्यावर कलून तो गावाकडे निघून गेला. म्हातारा फाट्यावरून गावाकडे चालू लागला तेव्हा पाठीमागून दामू सायकल घेऊन आला आणि त्याला पाहून म्हणाला, अहो अजा, तुम्ही इथं कसे काय? म्हाताऱ्याला समजलं नाही, इथं कसे काय म्हणजे आणखी कुठं पाहिजे होतो मी? अहो तसं नाही, तुमचा माधव काल गावात आला, त्याच्यासोबत ते काही मजूर माणसं आज नेणारे मुंबईले, तर ते सांगत होता की ते तुम्हाला सोबत घेऊन जाणार आहे, म्हणून मी म्हणालो की तुम्ही इथं कसे? ते मेटॅडोर गेला ना, ते त्यानंच बोलवलेलं आहे, त्या मेटॅडोरात माणसं घेऊन जाणार आहे तो. अरे पण मला तर काहीच माहीत नाही, काही सांगितलं नाही पोरांना. ठीक आहे, या मागून तुम्ही, मी जातो सांगतो त्याले तुम्ही यायले म्हणून. दामू गेला आणि म्हाताऱ्याला प्रश्न पडला की असं कसं झालं, काल माधव आला म्हणतात, आपल्याला काहीच बोलला नाही, भेटला नाही, गावात कोणाच्या घरी राहिला असेल, कुठं खाल्लं पिल्लं असेल, काही काहीच पत्ता नाही. म्हातारा विचारात पडला, काय काळ आला. माधव जन्माला आला त्याच्या सहा महिन्यात त्याची माय मरण पावली. म्हाताऱ्याला दुसरं लग्न करता आलं असतं, पण म्हाताऱ्यानं तसं केलं नाही. माधवसाठी त्यानं सगळं आयुष्य खर्च केलं, त्याला लहानाचं मोठं केलं, त्याला शिकवलं, वावरातलं काम कोणाच्या मजुरीला जाऊन करू दिलं नाही, आणि तरी ही परिस्थिती. मॅट्रिक पास झाल्यावर माधव म्हणे, मी नोकरी करायला मुंबईला जातो. म्हातारा म्हणला, काही गरज नाही अरे, गाव ही जी पांढरी आहे ना, ही काम करणाऱ्याला मरू देत नाही. पण ते त्याला मान्य झालं नाही आणि तो निघून गेला. बरं, गेला तर गेला, पुन्हा काही त्यानं निरोप दिला नाही, पत्र दिलं नाही, काय नाही. म्हातारा मेला काय काही. आणि आज अचानक दामोदर म्हणतो, काल गावात आला होता, आपल्याला सांगितलंही नाही, भेटलाही नाही. झपाट्यानं म्हातारा गावाकडे निघाला. गावाबाहेर मेटॅडोर भुरभुर सुरू बी झाला. म्हातारा बाजूला झाला. पाहते तर मेटॅडोरच माणसं बसलेले आणि मेटॅडोर वाशिमकडे चालला. म्हाताऱ्याला पाहून तिथं उभे असणारे काही लोक म्हणले, अरे अरे आजा, तू कसा काय? अरे तू गेला नाही पोरासंग, तू जाणार होता ना. म्हाताऱ्यांना खाली मान घातली. काही न बोलता तो तिथून निघून आला. काय सांगावं या लोकांना, पोरानं असं काऊन केलं हे आपल्यालाच माहीत नाही. तो घराकडं आला तर त्याच्या घरासमोर चार पाच जण उभे. काऊन लोक उभे आणि दार बी उघड. अरे आपण तर दार लावून गेलो होतो. हा, माधवनं उघडलं असेल, राती झोपला असेल इथं ते, बरोबर आहे. म्हणून म्हातारा उघड्या दरवाजाजवळ गेला तर नारायण पाटलाचा मोठा पोरगा विक्रम दरडावून म्हणला, ए म्हाताऱ्या, कुठं चालला? ते म्हणलं, कुठं म्हणजे काय, माझ्या घरात. आता तो घर राहिलं नाही. म्हणजे काय झालं? ते घर म्या विकत घेतलं. विकत घेतलं? कोण ऐकलं? मालक तर मी हो. तुझ्या पोरानं ऐकलं. त्याला याचे साडेआठशे रुपये मोजून दिले. घर महा झालं. असं कसं झालं? काही बी इथं लय मजुरी झाली. ए मुकट्या नाईक, जास्तीची लांबण लावू नको. नाही, मी ही गोष्ट मान्यच करणार नाही.
म्हाताऱ्याला पटेना, पण विक्रम असा काय समजून घेणारा पोरगा नव्हता. नारायण पाटीलच मुळात मुजोर आणि त्याचं हे बेणं त्याच्यापेक्षा जास्त मुजोर. म्हाताऱ्याला काय करावं ते कळेना. कोणाला सांगावं गावात? सरपंचाला तर पाटलाचा आणि सरपंचाचा छत्तीसचा आकडा. कव्हाच त्याचं पटलं नाही.